नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव सोलापूर असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सटाणा असेल, कळवण असेल, राहता असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातील आपल्याला आज कांदा बाजारभाव बघायचा आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो आहे बावीसशे रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आहे. तसेच सोलापूर बाजार समितीमध्ये आज एकवीसशे रुपयाच्या घरात कांद्याचे बाजारभाव आहे. सरासरी कांद्याचा बाजारभाव पंधरा ते बावीस रुपये, उच्च क्वालिटी कांदा तेवीस चोवीस रुपयापर्यंत जात आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये. आत्ता बघा, हा सीझन पावसाळा सीझन चालू झाला आहे, तरीसुद्धा कांद्याला असा म्हणावा असा प्रतिसाद अजूनही व्यापारी वर्गाकडून बघायला मिळत नाही. कांदा कमीत कमी आत्ताच्या मितीला मागच्या वर्षी तेवीस, चोवीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपयापर्यंत कांदा गेलेला होता, परंतु अजूनही बाजारभाव न वाढल्याने शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत आलेले आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत सतरा हजार सहाशे क्विंटल अवकलले, चारशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर रुपये आहे चार रुपये ते बावीस रुपये पिंपळगाव बसवंत येथील टॉप कांदा मार्केट रेट. त्यानंतर सटाणा, सटाणामध्ये तेरा हजार आठशे क्विंटल अवकलले, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा या ठिकाणी आहे. सरासरी दर जो आहे पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला सटाणा या ठिकाणी पाहायला मिळतो. यानंतर मुंबई तेरा हजार आठशे पन्नास क्विंटल अवकलले, आठशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर जो आहे आठ रुपये ते वीस रुपये आपल्याला मुंबई कांदा मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर आठ रुपये ते वीस रुपये आपल्याला मुंबई या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर अहिल्यानगर अठ्ठावीस हजार पाचशे क्विंटल अवकलले, सहाशे ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगरमध्ये दिसत आहे. सरासरी दर जो आहे सहा रुपये ते एकोणावीस पॉईंट पाच रुपये आपल्याला अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये दिसत आहे. त्यानंतर सोलापूर कांदा मार्केट आठ हजार चारशे वीस क्विंटल अवकलले, चारशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट चारशे ते बावीसशे रुपये दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. कोल्हापूर अठराशे, अकोला सोळाशे, छत्रपती संभाजीनगर तेराशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई सतराशे अठराशे रुपये, विटा सतराशे, सातारा दोन हजार, कराड सोळाशे, सोलापूर एकवीसशे बावीसशे, अहिल्यानगर अठराशे ते दोन हजार, शेवगाव तेराशे, त्याचबरोबर बारामती जवळची सतराशे पन्नास, मंगळवेढा सतराशे, पुणे मोशी सोळाशे, नागपूर सोळाशे ते सतराशे अठराशे रुपये, सांगली अठराशे पन्नास रुपये, तसेच नागपूर सतराशे अठराशे रुपये, येवला तेराशे ते सोळाशे रुपये, सिन्नर नायगाव सतराशे अठराशे रुपये, राहुरी सतराशे प ते अठराशे, मनमाड चौदाशे ते सतराशे, पिंपळगाव वसंत एकवीसशे बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर मालेगाव मुंगसे पंधराशे रुपये, राहुरी वांबोरी सतराशे अठराशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा पंधराशे, परांडा पंधराशे, गंगापूर चौदाशे ते सोळाशे, देवळा चौदाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. आजचा कांदा बाजार व कांदा आजचे बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव बघून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.